नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता भूमीला अचानकपणे एक चिठ्ठी सापडलेली असते. त्या चिठ्ठीमध्ये असं काही लिहिलेलं असतं जे पाहून भूमीच्या पायाखालची जमीन सरकते. भूमी लगेचच आता धावत जात ती चिठ्ठी आकाशला दाखवते. आकाश ती चिठ्ठी बघतो, वाचतो आणि लगेचच बोलत असतो, भूमी, या चिठ्ठीचा काय अर्थ आहे? त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश, अरे तुला कळत नाहीये का? तुझी ही आत्या एक नंबरची खुनी आहे. हिने आधी स्वतःच्याच मुलाला मारलं आणि आता यशपालला तिने मारलं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आकाश म्हणत असतो, म्हणजे आता आत्याला खरंच कायमस्वरूपी तुरुंगात पाठवण्याची वेळ आली आहे तर. आणि अशातच आता भूमी म्हणत असते, थांब आकाश, तू इथेच थांब, मी आलेच. आणि लगेचच आता भूमी थेट ही जी रागिणी ज्या रूममध्ये असते त्या रूमकडे धावत सुटलेली असते आणि लगेचच आता तिथे जाऊन तिने रागिणीची गचांडीच पकडलेली असते आणि तिला खेचत फरफटत वरून खाली आणून हॉलमध्ये टाकलेलं असतं. सगळ्यांसमोर अचानकपणे रागिणीची अशी अवस्था भूमीने करून टाकलेली असते का ना ती घर का ना घाट का. आणि अशातच आता रागिणी बोलू लागते, ए भूमी, वेड लागले का तुला? काय करतेस तू हे? आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, अगं ए आत्या, जर मला खरंच वेड लागलं असतं ना तर मी तुला काय केलं असतं ना काय सांगता येत नाही. अशातच आता भूमी म्हणत असते, आकाश, तू तर काही बोलूच नको, या बाईला तर आता मीच धडा शिकवणार आहे. आणि लगेचच आता भूमीला रागिणी म्हणत असते, अगं पण झालंय काय, काय ते स्पष्ट कर, मला सुद्धा कळलं पाहिजे ना नेमकं तुला काय कळलंय. आणि अशातच आता भूमीने आपल्या हातातील चिठ्ठी रागिणीच्या थोबाडावर फेकत म्हटलेलं असतं, वाच वाच या चिठ्ठीत काय लिहिलं आहे. आणि लगेचच रागिणी मुरगळलेली ती चिठ्ठी उघडते आणि वाचते, तर त्यात यशपालने स्पष्टपणे असं लिहिलेलं असतं की रागिणी पटवर्धन म्हणजे एक प्रकारे आपण घरात पाळलेला साप आहे, हिला घरातून लवकरच बाहेर काढा, कारण ही प्रत्येकाला फक्त आणि फक्त मारण्याचाच प्लॅन बनवते. हिने याआधी स्वतःच्या मुलाला ठार मारलंय, त्यासाठीच हिला मी ब्लॅकमेल करत होतो, तर हिने माझाही काटा काढलेला आहे. आता हे वाक्य वाचल्यावर रागिणीला लक्षात आलेलं असतं की नालायक यशपालने हे सगळं करून ठेवलं आहे. पण यशपाल तर गेला, आता मात्र या भूमीच्या तावडीतून कशी सुटो मी? अशाच विचारात रागिणी असताना लगेचच आपण पाहतोय भूमीने आतल्या खोलीतून दांडका आणलेला असतो आणि तो दांडका आता रागिणीसमोर धरत भूमी म्हणत असते, रागिणी पटवर्धन, आता काही झालं ना तरी मी तुला चांगलाच धडा शिकवणार आहे, तुला तुझी लायकी अशी दाखवणार आहे की विचारून सोय नाही. आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता रागिणीला शेवटी भूमीने दांडक्याने चांगली चोपायला सुरुवात केलेली असते. रागिणी लगेचच आता विवळत म्हणत असते, अगं भूमी, वेड लागले का तुला? अशा पद्धतीने जर तुला मला मारायचं असेल तर मी जगेन का सांग ना मला, जीव जाईल माझा. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, खरंच तुम्हाला ठारच मारलं पाहिजे, पण मी तुम्हाला ठार मारणार नाही, तर तुम्हाला अशा वेदना देणार आहे ना की तुम्हाला प्रत्येक क्षणी जाणवलं पाहिजे तुम्ही काय चूक केली आहे ती. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, भूमी थांब, तू कायदा हातात घेऊ नको, या बाईला आपण कायमस्वरूपी तुरुंगातच टाकूया ना, आणि हिच्यावर यशपाल स्वतःच्या मुलाला मारल्याचा आपण गुन्हा दाखल करू. त्यावर मात्र आता रागिणी म्हणत असते, आकाश, अरे आकाश, असं काय करतोस तू? अरे आत्या आहे तुझी मी, बघ लहानपणापासून सगळं सगळं काही केलंय मी तुझं. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, हो ना, तू कशी वागली आहेस ना माझ्याशी हे सगळं कळून चुकलंय मला. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, बरं ते जाऊ दे, पण तुझ्या बायकोने आता मला खूपच मारलंय, त्यामुळे आता मला तू पोलिसांच्या ताब्यात देऊ नको. तुला तर चांगलंच माहिती आहे पोलीस ह्याच्यापेक्षा 10 पट मारतात. अरे मरून जाईन मी रे आकाश. त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, हे बघ आत्या, शिक्षा तर तुला भोगावीच लागेल, कारण पाप केलंयस तू. अशातच आता थेट रागिणीला भूमी म्हणत असते, प्रत्येक वेळेला मी तुम्हाला सांगत होते उगाचच काही चुकीच्या करण्याच्या भानगडीत पडू नका, पण शेवटी तुम्ही प्रत्येक वेळेला मला डावलत स्वतःच्या मनासारखंच करत आलात. आणि अशातच आपण पाहतोय शेवटी भूमीला आता शेवटी रागिणी हात जोडत म्हणत असते, भूमी प्लीज मला माफ कर, मी यापुढे कोणतीच चूक करणार नाहीये. आणि अशातच आपण पाहतोय आता पौर्णिमा तिथे आलेली असते. पौर्णिमा लगेचच म्हणत असते, याच बाईने माझ्या नवऱ्याला मारलंय, हिला असं फुकटचं सोडू नका, हिला कायमस्वरूपी तुरुंगात टाकाच. आणि अशातच आता रागिणी म्हणत असते, एक गप्प बस पौर्णिमा, उगाचच काही बोलू नको. आणि अशातच आकाश म्हणत असतो, ती उगाचच काही बोलत नाहीये, ती बरोबर ते बोलते. तू तिच्या नवऱ्याला मारलंस, स्वतःच्या मुलाला, तुझे हात थरथरले नाहीत का त्यावेळेला? त्यावर लगेचच आता रागिणी म्हणत असते, आकाश ते सगळं जाऊ दे, पण मला तुरुंगात देऊ नको. आणि अशातच आकाशने आधीच पोलिसांना फोन केलेला असतो. पोलीस तिथे येतात. रागिणीची अवस्था पाहून लगेचच पोलीस म्हणत असतात, कोणी मारलं यांना? त्यावर लगेचच आता रागिणी लगेचच उलट सगळं म्हणत असते, याच भूमीने घरगुती जाच करत मला मारलंय, इन्स्पेक्टर साहेब वाचवा मला हिच्यापासून. आणि अशातच आता जणू रागिणीने भूमीलाच अडकवण्याचा प्रयत्न केलेला असतो, पण त्याआधी पौर्णिमाने लपून छपून सगळं चित्रीकरण केलेलं असतं व्हिडिओमध्ये, थेट ते तिने पोलिसांना दाखवलेलं असतं. आणि लगेचच पोलीस तो व्हिडिओ पाहतात आणि लगेचच म्हणत असतात, वाह, म्हणजे ही रागिणी पटवर्धन स्वतःच्या मुलाला मारूनच स्वतःच्या जीवाची भीक मागताना दिसत आहे. आता तर या बाईला कायमस्वरूपी तुरुंगात डांबून हिला कायमस्वरूपी फटके दिले पाहिजेत असं म्हटल्यावर लगेचच आता रागिणीला कळून चुकलेलं असतं की आता आपला पत्ता कट आहे. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, भूमी, खरंच या यशपालने खूप मोठी किंमत चुकवली आहे. यशपालने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता शेवटी स्वतः चिठ्ठी लिहून खूप मोठं काम केलं आहे. इकडे आपण पाहतोय फायनली आता रागिणीला शेवटी पोलिसांनी खेचत फरफटत तिथून नेण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावर लगेचच पौर्णिमा रागिणीसमोर हात जोडते आणि म्हणत असते, माफ कर भूमी मला, खरंच मी तुला ओळखू शकले नाही, पण मला कळतंय की तू किती चांगली आहेस ते. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, पौर्णिमा, तुला काळजी करायची गरज नाहीये, कारण तू कोणत्याही पद्धतीने चुकीची नव्हतीस, पण तुला या रागिणीनेच ऐन वेळेला बरोबर नादाला लावून अक्षरशः देशोधडीला लावलं होतं. त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, बरोबर बोलतोयस तू, पण खरं सांगू का, मला कधीच असं वाटलं नव्हतं की रागिणी पटवर्धन अशी वागेल. आणि अशातच आता फायनली रागिणीला शेवटी पोलिसांनी नेलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच या रागिणी पटवर्धनचा पत्ता कायमस्वरूपी या मालिकेतून कट झाला पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.